नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं National Centre for Disease Control N C D C अंतर्गत सन दोन हजार तीसपर्यंत भारतातून श्वानांच्या माध्यमातून पसरणाऱ्या रेबीजच्या निर्मूलनासाठी राष्ट्रीय कृती योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक नवल किशोर राम यांनी केले. यावेळी अतिरिक्त मनपा आयुक्त एम जे प्रदीप चंद्रन, अतिरिक्त मनपा आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त A H M S doctor Sheetal Kumar Mukne, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीना बोराडे, मुख्य पशुवैद्यकीय अधिकारी doctor Sarika Phunde Bhosale, universal animal welfare सोसायटीचे संस्थापक डॉक्टर हनुमंत शेळके, सचिव डॉक्टर स्वाती जोगदंड शेळके, प्रोग्राम समन्वयक डॉक्टर देवेश गोगिनेनी, डॉक्टर अमित कुमार, डॉक्टर शोभित यांच्यासह संस्थेचे सर्व डॉक्टर, कर्मचारी, मनपा अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. संस्थेच्या वतीनं सात पथक नियुक्त केले असून प्रत्येक पथकामध्ये सहा कर्मचारी आहेत. या सर्वांचे नियोजन, नियंत्रण पुणे मनपा रेबीज नियंत्रण कक्षाकडून होणार असून सर्व सातही पथक ठरवलेल्या वेळापत्रकांमध्ये प्रभागनिहाय त्यांचे काम करणार असून प्रभागातील सत्तर टक्के श्वानांना अँटी रेबीज लसीकरण करून पुढील प्रभागाकडे मोहीम वळवणार आहेत. या मोहिमेच्या माध्यमातून पुणे महानगरपालिका क्षेत्रातील सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त श्वानांचे लसीकरण पूर्ण होण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून पुणे शहर रेबीज फ्री होण्यासाठी महत्त्वाचे पाऊल टाकले जात आहे. भारत सरकारचे रेबीज मुक्त भारत दोन हजार तीस कार्यक्रमासाठी पुणे महानगरपालिकेचा हा उपक्रम महाराष्ट्रासाठी एक दिशादर्शक मोहीम ठरणार आहे. या मोहिमेसोबतच युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटी प्रभागनिहाय जनजागृती करणार असून यासाठी स्वयंसेवकही एकत्र करणे सुरू झाले आहे. या अंतर्गत महानगरपालिकेच्या शाळा, बसथांबे, पोलीस स्टेशन, दवाखाने तसेच सार्वजनिक ठिकाणी जनजागृती करण्यात येणार आहे, असे संस्थेच्या वतीनं सांगण्यात आले. प्रभागनिहाय वेळापत्रक करून लसीकरण केल्यास या वेळापत्रकाचा फायदा पुढील डोस देताना होणार आहे. याद्वारे श्वानांसह नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी मदत होणार असल्याचे मत सचिव डॉक्टर स्वाती जोगदंड शेळके यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. rokhthok Sant Pandhari news, Pune.